नमस्कार मित्रांनो, चतुर्थ हिंदकेसरी सर्जाचे मालक आणि आदत किंग सुंदरचे मालक विठ्ठल नाना बुतकर तसेच हिंदकेसरी बकासुर आणि विठ्ठल नाना यांचं नातं पूर्ण बैलगाडा क्षेत्राला माहिती आहे. असेच एक ड्रायव्हर म्हणजे विठ्ठल नाना बुतकर. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांनी बुधमध्ये एक मैदान आयोजित केलेलं आहे. हे मैदान कधी आहे, कोणत्या तारखेला आहे, हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर, मुश्रीफ ड्रायव्हर तसेच समस्त ग्रामस्थ, यात्रा कमिटी, तरुण मंडळ बुध गावचे यांनी हे मित्रांनो हे मैदान आयोजित केलेलं आहे. ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यत मित्रांनो, वार रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी एक आदत एक बैल असं हे मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 51, द्वितीय क्रमांकाला 31, तृतीय क्रमांकाला 21, चतुर्थ क्रमांकाला 11, पंचमला 7,000, षष्टमला 7,000 आणि सप्तमला 5,000 असे मित्रांनो इथे बक्षीस आहेत. या मैदानाचे प्रवेश फी फक्त 700 रुपये आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, हे मैदान विठ्ठल ड्रायव्हर बुध यांनी दिनांक 21 एप्रिल रोजी वार रविवार या दिवशी मैदान आयोजित केलेलं आहे. विठ्ठल नाना म्हटल्यावर हे चांगलंच मैदान होणार आहे आणि चांगलंच आयोजन होणार आहे. वाट बघूया 21 तारखेची. धन्यवाद मित्रांनो.